सोशल मीडियावरती हा एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, प्रचंड असा शेअर केला जात आहे, ज्यामध्ये माकडाने एका परदेशी महिलेचा iphone हिसकावला होता. पुढे त्या महिलेनं तो iphone मिळवण्यासाठी जी शक्कल लढवलेली आहे त्या महिलेचं कौतुक केलं जात आहे. नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. केवळ आपल्या देशातच नाही तर जगभरात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे माकडे खूप खोडकर आहेत. संधी मिळताच वस्तू हडप करण्यासाठी ते काय मागे पुढे पाहत नाहीत. तुम्ही वृंदावनाचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यात माकडे फळे आणि कोल्ड्रिंकच्या बदल्यात हिसकावून घेतलेल्या वस्तू परत करतात. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय एका माकडानं चक्क परदेशी महिलेचा iphone हिसकावलेला आहे. iphone हिसकावून घेतल्यानंतर तो पुन्हा पुन्हा त्या मोबाईलवर स्क्रॅच करण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. ती महिला कधी चष्मा तर कधी बिस्किटांचे आमिष दाखवून त्या माकडापासून तिचा फोन परत मिळवण्याचा प्रयत्न करते. या महिलेच्या मदतीसाठी इतर अनेक लोक देखील तिथे पोहोचलेले आहेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय माकड अगदी आरामात फोन हातात घेऊन इकडे तिकडे पाहत असताना दिसतंय. सगळी लालूच दाखवून देखील ही माकड काय फोन द्यायला तयारच होत नाही म्हटल्यावर नेटकरी मात्र या व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया देखील व्यक्त करत आहेत. म्हणजे या दरम्यान मजेशीर अशी गोष्ट म्हणजे की हे माकड बिस्किट तर घेते पण फोन काही मात्र हातातून सोडायला तयार नाही. अनेक वेळा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील वाटेल की हे माकड फोन फेकून देईल. ती महिला आणि इतर लोक त्याला फूस लावण्याचा प्रयत्न देखील करतायत, पण तो कोणाच्याही मोहात पडत नाही आहे. हा viral झालेला व्हिडिओ खूपच मजेशीर असा आहे. व्हिडिओ शेअर करताना म्हटलेलं आहे, फोनच्या बदल्यात माकडांना अनेक किलो फळे द्यावी लागतात. साहसी बजेटसोबत फळांचे बजेट देखील खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओवर अनेकांनी आपल्या कमेंट्स व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, माकडाला त्याच्या हातात अन्न द्यावे लागेल जेणेकरून तो फोन सोडून अन्न हिसकावू शकेल. तर तुम्हाला काय वाटतं, या माकडानं तो iphone परत देण्यासाठी आपण कोणती शक्कल लढवली पाहिजे? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.